यात शेंगदाणे पण टाकलेले आपण शिजताना, तर असे मस्त टम्म झालेले ते.
हम्म. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy <laughs>
recipe. तर मी आज तुम्हाला विदर्भ आणि जळगाव, मलकापूर या ठिकाणी डाळ गंडोरी ही वाप केली जाते. तर आपल्या शहरामध्ये काय म्हणतात, डाळ म्हणतात. आमच्या गावाकडे तिकडे बऱ्हाणपूर साईडला, मलकापूर साईडला, आपलं बुलढाणा जिल्ह्यात असे दाय म्हणतात. हा शब्द दाय बोलतात तिकडं, मध्ये खानदेशी भाषा आली ती दाय बोलतात, इकडं डाळ बोलतात. तर आमच्याकडे बोलणारे येते दाय गंडोरी. इकडे डाळ मी डाळ गंडोरी बी बोलतात, पण आमच्याकडे दाय गंडोरी बोलतात. तर मी तुम्हाला सांगते, इतकी सुंदर आणि सोपी रेसिपी आहे आणि अप्रतिम लागणारी आहे. तर त्याच्यासाठी खूप सारं साहित्य, ते सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. तर त्याच्यासाठी मी लागणारं साहित्य तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला मग, प्रथम आपल्याला तुरीची डाळ लागेल. मेन म्हणजे तुरी तुरीची डाळ आहे. तरी बाई अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली. आमचे मेंबर कमी असल्यामुळं मी अर्धीच वाटी तुरीची डाळ घेतली. त्यात कच्चे, अर्धे कच्चे आणि अर्धे पिकलेले. माझ्याकडे काही पिकले कच्चे टमाटे नव्हते, त्याच्यामुळे मी अर्धे कच्चे आणि अर्धे पिकलेला एक टमाटा घेतलेला आहे पूर्ण. त्याच्यासाठी लागणारे शेंगदाणे, आलं, लसूण, या जाड मिरच्या, यालाच दाल गंडोरी म्हणतात. त्याच्याकरता मी अशा गोल गोल कापलेल्या आहे. या मिरच्या मी पाच ते सहा घेतलेल्या आहे. ह्या लवंगी मिरच्या आहे. मेंबर कमी असल्यामुळे तिखट होईल म्हणून मी चार पाचच घेतल्या. हा गरम मसाला आहे आणि हे आपलं जिरं मोहरी आहे, ही धना पावडर आहे, हे तमालपत्र आणि आपली ही दालचिनी आहे फोडणीसाठी, ही हळद आहे, हे खोबरं आहे आणि हे कोथिंबीर आहे. तर आपल्याला हे डाळीसाठी लागणारं हे आंबट चुक्याची भाजी आहे. एक छोटीशी जुडी आणायची आंबट चुका, आणि तो कोणी पालक पण टाकतं, कोणी आंबट चुकाही टाकतं. तर मी हे दोन्ही मिक्स करून टाकलेले आहे. पालक पण टाकलेला आहे आणि आंबट चुका पण टाकलेला आहे. खूप छान लागते आंबट चुक्यानी भाजी. आणि एक हे वांग त्यात टाकलेले आहे. आपण कुठलेही वांगे टाकू शकता, गोल टाकू शकता, लांब टाकू शकता, आणि जे जळगाव वांगे मिळतात ना ते पण आपण टाकू शकता. कोणत्याही प्रकारचं वांग आपण यात टाकू शकतो. तर बघा एवढं साहित्य आहे.
अ, तर मम्मी, ती आंबट चुक्याची भाजी कशी असते ते हा पानं दाखवून दे.
ही काही आंबट चुकीचीच भाजी नाही. हे ते कापले मी, धुवून कापून ठेवलेले.
हां, हम्म, हे बघा असे.
गोल गोल असते ही. हे बघा अशी असते गोल गोल.
हम्म. हा, हे असे.
हो,
आणि याला हे वांग असं काळच लागेल ना?
हा कुठलेही चालतं, काळं सफेद कुठलेही वांगे चालतात.
चालतं. ओके.
तर आपल्याला सर्वप्रथम आता कुकरमध्ये डाळ धुवून लावायची आहे आणि त्यात काय काय टाकायचं ते मी तुम्हाला दाखवते.
ओके.
ही एक वाटीभर डाळ आहे, ही धुवून घेतली मी स्वच्छ पाण्याने, दोन पाण्याने स्वच्छ धुतली. आता मी गॅसवर ठेवते.
आता या एक ग्लास पाणी टाकते मी आधी. अजून एक ग्लास पाणी लागेल कारण आपल्या भाज्या आहेत त्यात. तर निशा एक ग्लास पाणी दे अजून. ते मी थोडंसं वाचवते याच्यातलं पाणी. यात एक वांग टाकलंय मी. आणि आपण जो आंबट चुका आणि पालक आहे ना तो धुवून मी स्वच्छ पाण्याने धुवून मी ठेवलेला होता, हा टाकते यात. आपले टमाटर टाकते. शक्यतो कच्चेच टमाटे टाकायचे, माझ्याकडे कच्चे नव्हते तर मी हे टाकले.
थोडेसे
हे शेंगदाणे टाकायचे आणि हे खोबरं टाकायचं. आपले चिप्स करले मी या खोबऱ्याचे. आणि हळद टाकायची आपल्याला. आणि याला थोडं हलवून घ्यायचंय आपल्याला.
किती शिट्ट्या घ्यायच्या मग?
त्याच्या वरणाला किती शिट्ट्या घेतो आपण तेवढ्या शिट्ट्या घ्यायच्या याला, चार पाच.
मीठ वगैरे टाकायचं आहे
नाही, मीठ नंतर टाकूया.
कमी
तर अशा प्रकारे हे पूर्ण भाजी तयार झालेली आहे आपली. आता याला झाकण लावायचं कुकरचं.
पाणी वगैरे आता बस तेवढंच ना.
हो बस तेवढं दीड ग्लास भरपूर पाणी झालंय.
शिट्ट्या किती घ्यायच्या?
पाच शिट्ट्या घेऊ. एक वस्तू स्वारी राहून गेली माझी.
सॉरी,
या अख्ख्या मिरच्या ह्या पण टाकायच्या आपल्याला त्यात. मेन राहून गेल्या होत्या, कापून ठेवलेल्या होत्या, मी पण लक्षातच नाही आलं. बरं झालं पटकन लक्षात आलं. आता याला निशा कुकरचं झाकण लावेल. मला झाकण लावता येत नाही,
नाही एवढं झाकण लावून
आम्हाला झाकण लावताच येत नाही, दोघींना लावता येत नाही.
नाही मला लावता येतं ते मम्मीला ना,
पण आमची ताई आहे ना, इतकं तिला कसं काय येतं, मला तर लावताच येत नाही. एक दिवशी मी पूर्ण दांडी तोडून टाकली त्याच्यावाली.
हे मम्मीकडे ना, मम्मीकडून हे तुटलं होतं, ते जरा अवघड जातं मम्मीला ह्या कुकरचं.
कुकरच बिघडून ठेवला आमचा.
तर आता छान आपण शिट्ट्या किती होऊ द्यायच्या मी? चार पाच ना, पाच शिट्ट्या होऊ देऊ आणि मग परत दाखवते तुम्हाला फोडणी कशी द्यायची आणि शिजल्यावर ते कसं दिसतं.
पाच पाच
तर बघा आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे. मी तुम्हाला कुकरचं झाकण काढून दाखवते. मम्मी हॅलो, छान मस्त शिजला गेलेला आहे.
याला रहीनी ना असं हे करायचं, त्याला घोटायचं थोडस.
घोटायचं थोडं,
खूप छान शिजलेलं आहे.
साधारण पाच शिट्ट्या घेतल्या होत्या.
आमच्याकडं रही दुसरीच आहे, त्यांनी मी असं असं करते जरा.
वाफ निघते खूप.
खूप छान कलर दिसते बघा. मी इतकी थकून आलेली आहे, पण मी खूप मोठी रेसिपी तरी करून दाखवते का का माझ्या मुलींना आली पाहिजे, नवीन नवीन खायला मिळायला पाहिजे, काहीतरी नवीन नवीन रेसिपी याच्याकरता आणते का यांना वेगवेगळ्या प्रकारचं खायला मिळालं पाहिजे.
आणि ही जळगावची फेमस आहे, मलकापूर जळगाव.
जळगावची नाही, मलकापूर, मलकापूर विदर्भ. कढई ठेवलेली आहे बघा तुम्ही. आता मी यात दोन ते तीन चम्मच ना तेल टाकते. मी अंदाजेच टाकते, मला अंदाज येतो त्याप्रमाणे मी दोन तीन चम्मच तेल टाकते. तेल आपलं असं चांगलं गरम झालं का त्यात जिरं मोहरी टाकायची.
आता छान फोडणी द्यायची आपल्याला.
आता आता जिरं मोहरी टाकते यात. जिरं मोहरी टाकल्यानंतर आपलं तमालपत्र टाकायचे, एक हा दालचिनीचा तुकडा टाकायचा. आपलं हे लसूण आलं आहे, हे जाड मोठं ठेचलेलं आहे, हे जाड मोठं ठेचलेलं ते त्यात टाकायचे आपल्याला. वास याचा सुगंध फार छान येतोय. तमालपत्र पण टाकलेलं आहे आपण यात. तर आपल्याला थोडंसं एक चम्मच भरणं ही डाळ जी शिजवलेली आहे ही यात टाकायची, कारण जेणेकरून आपल्या अंगावर उडायला नको ते, कारण तडका दिल्यानंतर पूर्ण अशी अंगावर उडते, त्याच्यामुळं थोडीशी मी यात टाकून घेते. आणि आता ही पूर्ण ओतते मी यात, कारण ही अशी टाकली तर अंगावर उडत नाही. आपल्या यात गरमच पाणी टाकावं लागेल. तर आपला घरी केलेला गरम मसाला, ही धना पावडर, कोथिंबीर आपण नंतर टाकू. यात गरम पाणी टाकायचंय मला आता. यात शेंगदाणे पण टाकलेले आपण शिजताना, तर असं मस्त टम्म झालेले ते.
झणझणीत.
आणि उकळी आल्यानंतर तिच्यात वरतून कोथिंबीर टाकायची आपल्याला. उकळी आल्यानंतर बघा आता उकळी येतेच आहे. किती छान मस्तपैकी डाळ उकळलेली आहे. दाल गंडोरी, डाळ गंडोरी म्हणतात आमच्याकडची भाषा आहे ही, बऱ्हाणपुरी भाषा आहे, मलकापूर भाषा.
<laughs>
बघा ना, तिच्यात आता मी कोथिंबीर ऍड करते.
बघा, कोथिंबीरने अजून चविष्ट कलर वगैरे एकदम भारी लागतो.
रेडी आपली भाजी आता खायला तयार.
रेडी आपली भाजी. तर आता मी चम्मचनी हिला पिणार थोडीशी, कारण थंडीच्या दिवसामध्ये खूप खातात. जसं उडदाच्या डाळचं घुट्ट करतात तसे मलकापूर बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही दायगंडोरी करतात. त्याचं महत्त्व हे थंडीच्या दिवसातलं. तर चला
तर मी सर्व करते, दाखवते. सुंदर अशी आपली भाजी रेडी आहे. तर आता घे मम्मी,
निशा आणता दायगंडोरी आणता आपल्याला, मला थोडी
<laughs> घे.
<coughs> टेस्ट घेते.
तर आता मम्मी टेस्ट घेऊन दाखवतीये.
<coughs> थंडीच्या दिवसात खूप अप्रतिम लागते, खूप छान,
मम्मीचा नाश्ता झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल मम्मी ज भाकर वगैरे सगळं झालेलं आहे, पण मम्मीने ना आज पालकचे पराठे बनवले होते ताईने, तर मम्मीचा झाला नाश्ता. तर <laughs> मम्मी नंतर जेवेल. आता टेस्ट घेऊन दाखवते. गरम गरम पिते आता.
खूप छान.
सुंदर अशी
तुम्ही एकदा करून बघा, तुम्ही नेहमी नेहमी तीच करणार. आपल्या मलकापूर साईडला पार्टी वगैरे करतात ना लोक, किती पार्टी वगैरे, त्याच बायका ही भाजी सुद्धा त्यात करतात दायगंडोरी.
बायका. हम्म.
इतकी असुंदर, एकदम छान लागते
ज्या माझ्या नणंदबाई आहेत त्याच ही रेसिपी दाखवणार होत्या, कारण की त्या मला बोलून गेल्या होत्या निशा मी ही रेसिपी दाखवेल, पण आता कसं त्या मला वाटलं रक्षाबंधनला येतील, पण ताईंना जमलं नाही यायला, तर मम्मीनेच ही रेसिपी दाखवली. मी जेव्हाही ताईंकडे जाईल वगैरे तिकडे जा जाणं होईल माझं जळगावला, तेव्हा तर परत मी रिपीट दाखवेलच. तर आज छान अशी सुंदर मम्मीने डाळ ची सुंदर अशी रेसिपी बनवलेली आहे. डाय गंडोळी ना मम्मी?
दायगंडोरी.
<laughs>
गावाकडं डाळ नाही म्हणत, डाय बोलतात.
डाय डाय आणो माय दाय असं.
बहीण काय केलं, माय दाय गंडोरी केली हो बहीण, देऊ का मग तुझी वाटे भर.
हम्म.
मग ते म्हणते आण माय, आणि बरं खाऊन पाहते मी कशी झाली दाय गंडोरी तुझी.
<laughs> तर मम्मीला आवडली खूप. मम्मी मस्त छान आस्वाद घेते.
जाडं मोठं वा ठेचून टाकलं ना अजून अप्रतिम त्याचा सुगंध येतो आणि खायला पण टेस्ट येते. दाताखाली आल्यावर अजूनच छान लागतं ते.
मी नाश्ता तर याचा केला होता, पालकचे पराठे आमच्या ताईने केले होते. दोन पराठे खाल्ले होते चहा बरोबर, एकदम थकून आलेली होती मी मार्केटमधनं. पण मला तुम्हाला दाल गंडोरीची रेसिपी दाखवायची होती, त्याच्याकरता मी जागी राहिली आणि ती दाल गंडोरीची रेसिपी तुम्हाला दाखवली. आणि इतकी अप्रतिम, मी तर बाजरीची नाही ज्वारीची भाकरी बनवली. ते ज्वारीची भाकरी मी थोडा एक मास झोप झाली का दोन तीन वाजता मी उठेल आणि ती चुरून खाईल, तो पण मी एक प्लेट भर मस्त थंडीची गरम गरम पिऊन घेतली, म्हणजे माझा जर तोंडाचा निघून गेला. तर इतकी सुंदर आहे ती रेसिपी, तुम्ही एकदम आवर्जून करा आणि मन लावून तुम्ही ती बघा, एकदम परफेक्ट तशीच येणार, तशीच होणार, भाजी पण तशीच होणार. तर हे नक्की तुम्ही करून बघा. तुमच्याकडची पद्धत जर तुमची वेगळी असेल तर ती पण मला सांगा. जी माझ्याकडची पद्धत आहे मलकापूर साईडची ती तुम्हाला मी दाखवली आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.